आपले किती एकर अद्रक आहे?
आता आपला अद्रक हा दीड एकर.
दीड एकर आहे.
हां,
तर दीड एकरची याची लागवड कधी झाली?
याची लागवड झाली सहा मेची, आपलं सहा जूनची.
सहा मेची, सहा जूनची लागवड आहे.
हां, सहा जूनची लागवड आहे.
बर, तर मग सहा जूनची लागवड आहे, तर हे बेड भरताना बेडमध्ये आपण काय काय टाकलं?
आपण बेडला ग्रीन हार्वेस्ट टाकलं आठ पोते, सारथी टाकलं चार पोते, सुपर टाकला आठ पोते, दहा सव्वीस सव्वीस टाकला दोन पोते, आमोनिया दोन पोते, गपगार्ड टाकलं सहा किलो आणि पुन्हा रिचार्ज वीस किलो आणि सल्फर वीस किलो, एवढं मिक्स करून बेडवर आतून रोटर केलं.
बर, ओके, बर, हम्म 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 हां, सल्फर सल्फर वीस किलो सगळं एकत्र केलं, बेडवरती टाकून दिलं. बर, ओके.
पुन्हा नंतर लावण केली. पुन्हा आता आपल्याला सुरुवातीला द्यायच्या सुपर सुडो,
सुपर स्रो सुपर हा हे घ्या सुपर हे ट्रायको, हा हे सोडायचं आता इथून आपला सुपर पॅसिलो सुपर, हां ओके.
हां, सुपर ट्रायको, हां, हे हे तिन्ही मिक्स करून सोडायचं सुरुवातीला.
आणि याच्यानंतर पुढचं काय सोडणार?
आता त्याच्यानंतर आपल्याला सोडायला N P K,
N P K, हे super N,
super N P,
super P आणि सुपर के, हे तिन्ही हे तिन्ही सोडायचे एकरी.
हां, हे तेल सोडायचे.
बर, आता हे सोडल्यानंतर पुढचं कुठलं काय सोडणार आपण?
आता त्याच्यानंतर हे बकेट सोडायचं न्यूटनचं.
बर, बकेटचे काय फायदे आहेत?
बकेटमुळं कसं आहे, पिकाला रोगाचं प्रमाण कमी, रोग आल्याला एक वेळेस गेला आपण बकेट वापरल्यामुळं.
बर,
आता एवढा कव्हर होता का नाही की वाटत होतं, लगेच हिरवगार झालं त्यानं.
आपण गतवर्षी ना मागच्या वर्षी सोडलं होतं, पलीकडल्या साली सोडलं होतं.
हां, पलकल्या साली पलकल्या साली सोडलो होतो, म्हणून गेल्या साली याचा प्रयत्न बक्कळ केलो, मिळालं नाही आपल्याला.
ठीक आहे, मागच्या वर्षी मी तुम्हाला मुद्दाम घेऊन आलो यावेळेस सगळं. हे सोडल्यानंतर हां, आता ह्याच्यानंतर पुढचं काय सोडणार तुम्ही त्याच्या स्टेजमध्ये?
हे लय महत्त्वाचं आहे हे बघ. आता ह्याच्यानंतर दहा आपलं सुपर ओरा, सुपर ओरा पुन्हा दहा चौतीस, पुन्हा वीस वीस
हां, शून्य, हां, वीस वीस आणलं नाही ते पुढच्या स्टेजमध्ये वीस वीस सोडूया.
पुढच्या टेजमध्ये.
आणि शून्य चोवीस चोवीस वगैरे झिरो दोन पन्नास जसं आपल्या भरणीचा काळ येतो पुढचा, त्या स्टेजमध्ये ते प्रोडक्ट आहेत सगळे.
ओके. बरं, आपलं आता हे राहिले की वीस पन्नास,
नाही, वीस पन्नासच्या ठिकाणी हे द्यायचं ना आपल्याला सध्या दहा चौतीस, हा हेच द्यायचं आहे.
आता हे चालतंय का?
वीस पन्नास ठिकाणी दहा चौतीस शून्य द्यायचं आहे.
बरं, ते वीस पन्नासमध्ये बुरशीनाशक बी आहे असले.
वीस पन्नास पुढच्या, हा बुरशीनाशक बी आहे. मग ते पुढच्या स्टेजमध्ये तुम्हाला पुढच्या पंधरा दिवसामध्ये, पुढच्या पंधरा दिवसात ते आपण सोडूया.
हां, बरं बरं.
त्यात बुरशीनाशक आहे.
हो, हां.
चालेल. एकंदरीत सगळी ही उत्पादनं टोटली दाखवण्यामागचा उद्देश असा आहे की गेली सातत्यानं तीन चार वर्षापासून साहेब आपली सर्व उत्पादनं वापरतात. हळद आहे, अद्रक आहे आणि बाकीच्या सर्व शेतीला हे पूर्ण नेचर केअरचे उत्पादन वापरतात. मुद्दा मी डिस्प्ले मुद्दा मी समोर आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न केला की ही सर्व उत्पादनं वापरल्यानंतर ह्यांनाही रिझल्ट मिळतात. आता ग्रीन हार्वेस्ट त्यांनी किती वापरलं आहे, रिचार्ज किती वापरलं आहे, सारथी किती वापरलं आहे, हे सगळा उल्लेख त्यांनी अगोदरच्या त्यांच्या बोलण्यातनं केलेला आहे. इथून पुढच्या स्टेजमधली जी काही उत्पादनं आहेत ती सर्व उत्पादनं आपल्या समोर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, हे सगळी उत्पादनं जर आपण या पिकांना जर दिली तर आपलं उत्पादन नक्कीच वाढणार आणि शंभर टक्के आपल्याला जे आपलं टार्गेट आहे तिथपर्यंत आपण पोहोचणार. आणि जे super N, super P, super K, सु ट्रायकोस पॅसिलो हे जे जीवाणू आहेत, हे जीवाणू जर आपण पिकांना दिले ते जमिनीमध्ये जे काही रोग येणार आहेत जमिनीमधून ते पण कंट्रोल होतात आणि जमिनीमध्ये दिलेली खतं हे पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे जीवाणू करतात. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांना एवढीच विनंती करेल की आपण करत असताना एकात्मिक खत व्यवस्थापन ह्या सर्व गोष्टी करून ह्या पद्धतीनं जर आपण हे जर असं पद्धतीने नियोजन करून जर उत्पादन घेतलं तर निश्चित आपल्या उत्पादनामध्ये फायदा होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. सर्वांना एवढीच विनंती करतो. धन्यवाद.